निवडणूक आयोग उद्या पत्रकार परिषद घेणार आहे. उद्या दुपारी साडेबारा वाजता आयोगाची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. लोकसभा निकालाआधी निवडणूक आयोगाची ही पत्रकार परिषद होणार आहे. शिवाजी काळे याविषयी आपल्याला अधिक माहिती देतील. शिवाजी, नेमकी कुठल्या कारणासाठी ही पत्रकार परिषद होतीये, काय अजेंडा असणार आहे?
पत्रकार परिषदेचं कारण अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. मात्र जी माहिती मिळत आहे त्यानुसार इंडिया आघाडीच्या काही नेत्यांनी इलेक्शन कमिशनमध्ये जात निवडणूक आयोगाची जी मतमोजणीची प्रोसेस आहे त्या संदर्भात काही सूचना केलेल्या आहेत.
हो,
त्यांचं म्हणणं असं आहे की मार्गदर्शक तत्वामध्ये दोन हजार एकोणीसच्या प्रमाणेच मतमोजणी व्हावी. सुरुवातीला पोस्टल मतांची मतमोजणी केली जावी, त्यानंतर जर पाहिलं तर इतर जी ईव्हीएमचे मतदान आहेत त्यांची मोजणी केली जावी. कारण सगळ्यात महत्त्वाचं हे असतं की खास करून पोस्टल मतदान हे अति महत्त्वाचं ठरतं, कारण शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा एखादा उमेदवार अटीतटीचा सामना असतो तेव्हा पोस्टल मतातून तो उमेदवार निवडून येतो, त्यामुळं हे सगळ्यात महत्त्वाचे मतदान असतं. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर भाजपच्या काही नेत्यांनी देखील पियुष गोयल यांच्यासह एक इलेक्शन कमिशनला भेट दिली. त्यामुळं मतदारांसोबतच राज्यातील देशातील जनतेच्या मनामध्ये काही जे संभ्रम असतील ते उद्या पत्रकार परिषदेमधून इलेक्शन कमिशन सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि नक्की जी मतमोजणी होणार आहे त्या संदर्भात निर्णय होण्याची शक्यता आहे. दुसरी दुसरीकडे जर आपण पाहिलं तर या सगळ्या याच्यामध्ये आज राहुल गांधी यांनी देखील पत्रकार त्यांच्या उमेदवारांना सूचना केलेल्या आहे, जो एक्झिट पोल आलेला आहे तो खरा असेलच असे नाही, तुम्ही ज्या ठिकाणी मतमोजणी होणार आहे त्या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्या असं सांगण्यात आलं. त्यामुळं या सगळ्या मतमोजणीच्या प्रोसेसमध्ये आणि जी मतमोजणी होणार आहे त्याबद्दल अनेकांच्या मनात शंका आहे, त्या शंकांचं निरसन करण्याचं काम उद्याच्या पत्रकार परिषदेमधून निवडणूक आयोग करणार आहे. सात टप्प्यात झालेलं मतदान, किती टक्के मतदान झालंय आणि कशा पद्धतीने मतमोजणी होईल याची सविस्तर माहिती उद्या इलेक्शन कमिशन राज्य देशातील जनतेला देणार आहे.
निश्चित. धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.